गोंधळ मला तुम्हाला माहित नाही?
काय झालं?
मी उडी टाकली माझ्या मामा उडी टाकली.
अरे काय उड्या टाकायला आलाय? काय म्हणताय?
काय गडबड चालली?
कसली गडबड चालू आहे राजवाड्यात ते सांगा.
सांगतो महाराज, ओरडू नका, श्वास घ्या जरा.
मी घेतो. तुझं काय ते सांग पटकन.
यांना मी प्रेशरची गोळी खाल्ली होती.
इकडे ये, इकडे ये. काय झालं? राजवाड्यात कसला गोंधळ चालू आहे?
सावकाश.
राजसेवक
मारू नका महाराज.
नाही मारत काय ते पटकन सांग मग.
एक काम करा, पहिले मिशा बाजूला करा.
इकडे ये.
तुम्हाला सांगतो,
तुमचा ताप उतरवतो इकडे.
तुम्हाला सांगतो, मारू नका. तुम्हाला सांगतो,
दमला.
तुझं काय,
काय त्याच्याकडे काय? इकडे मला सांगा काय झालंय ते.
तुझं काय आहे काय?
काय महाराज आता खूपच तापले.
मग काय तुझा विचार काय आहे?
एक गाणं घेऊ काय?
तुझा विचार काय आहे नव?
एक गाणं घेऊ.
काय ते लवकर सांगा. अरे गाणं घेतो.
एक गाणं घेतो, ठीक आहे.
हा?
गाणं घेतो.
गाणं घेतो.
गाणं
गाणं एक सुंदर गाणं.
घ्या लवकर, घ्या काय ते पटकन.
तू धरशील ना?
या इकडे.
धरतो धरतो. नको तू.
हा राजसेवक इकडे जा.
काय आता महाराज काय काय
काय बोलताय? तिथे थांबा.
महाराज, महाराज तुम्ही इकडे राहा.
राजसेवक मला सांगू नका कुठे उभे राहायचं ते.
मग कोणाला सांगू?
झोपलं काय ते?
हॅलो.
राजसेवक लवकर गाण्याला सुरुवात करा.
तुम्ही तिथे उभे राहा.
महाराज तुम्ही राजसेवक मी पाठी आहे, बोला. नाही मारणार.
पण मामासाहेब घ्या तुम्ही गाणं.
झालंय काय मागलं मागलं काय काय
तुम्ही गाणं घ्या.
तुझा वाद चांगला आहे.
आता शिवाजी करतोय काय?
राजसेवक त्यांना सांगा गाणं घ्या.
हे घे, घरात पण जायचं आहे.
घ्या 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 घ्या. घेऊ मग गाणं
काय काय काय?
घे ना पटकन.
देतो. वाजवा दादा. अरे हा मला वाजवी.
हा दादा, दादा वाजवतोय, तुम्ही गाणं पटकन घ्या.
तुम्ही वेडे आहात का?
हे काय हे काय?
हे वेडे आहात का?
काय म्हणताय राजसेवक?
ऐकायला
मी तयार आहे ऐकायला, तुम्ही गाणं म्हणा. काय करतो राजसेवक?
मी घेतो आता. तुम्ही रेडा आहात का?
हा 2 मिनिटं घ्या.
मग असं म्हणू का तुम्ही रेडा आहात का?
काय राजसेवक?
गाण्याला सुरुवात करा.
आशीर्वाद द्या. ए थकलाय तो आता महाराज. हा थकलाय.
तो हसतोस, ठीक आहे? तो दादा वाजवा, हा लय बेकार आहे, वाजवील. हा?
कर.
खूप आहे खूप उघडी खूप आहे खूप उघडी
उघडी पो पो.
माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू, खूप आहे खूप
उघडी पो.
काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू, वाटीवर वाटी
खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी, झाला याची गोष्ट.
वाटीवर वाटी कुठून आले वाटी आणि
मला वाटलंच होतं काहीतरी तुम्ही अभद्र बोलणार.
अहो असं अभद्र काय नाही, आम्ही गोट्याने खेळत होतो ना, ते कुठून आली वाटी आणि फुटली गोटी असं गोष्टी.
हा, मी काय सांगतो ते नीट ऐक. त्या हरामखोराच्या पाठलागावर पश्चिम दिशेला निघायचं. काय सांगतो? त्या हरामखोराच्या पाठलागावर पश्चिम दिशेला निघायचं.
ठीक आहे महाराज, पश्चिम दिशेला मामासाहेब, पश्चिम दिशेला जायचं.
जा पटकन.
पण ते इकडे गेले का?
कुठं
कुठं कुठं इकडं?
अरे काय
हो,
मग हरामखोर, तुम्हाला माहिती आहे त्या उत्तराला गेलेत तर उत्तरेकडे जा ना.
तुम्ही ओरडू नका, लय भीती वाटते.
राजसेवक आता जाताय.
मामासाहेब, उत्तरेला नको, पश्चिम दिशेला जाव्यात, चला.
सांगतो मध्ये मध्ये काय
महामंत्री, त्या हरामखोराच्या पाठलागावर आपल्याला पण पश्चिम दिशेला निघायला हवं. चला तर.
होय महाराज.
युवराज सापडले का?
महाराज, युवराजांच्या शोधात गेलो होतो पश्चिम दिशेला, पण होय रानातच करवंद कुठे आता?
रानात गेला होता, करवंद नाही भेटली,
आता काय करवंद काढायची वेळ आहे? हा महाराज,
हरामखोर युवराजांच्या शोधात गेला होता, तरी युवराज सापडले नाहीत.
महाराज युवराज सापडले नाही एवढं
आंबे सापडले नाही सांग.
काय इकडे या.
नाही मला सांगतो महाराज.
काय सापडले?
हा, तू युवराजाच्या शोधात गेला होता, तिथं आंब्याचं झाड होतं, मग आंबे आणले नाही, चटणी केली.
हा, अरे आंबे पकडायला काय झालं?
काय चटणी गोड होती, आंबा पण गोड होता. तुला समजत नाही. तू काय बघतोस?
महाराज, युवराजांच्या शोधात गेलो होतो महाराज.
हा,
महाराज मारू नका फक्त.
अरे नाही मारत हरामखोर, बोल काय ते पटकन.
ए बाबू, ए बाबू सांग.
महाराज, युवराजांच्या शोधात एवढा धाड जंगलात गेलो होतो, पण महाराज युवराज काय सापडलेले नाही.
अबे तू वाचालतोस कोणच्या?
पण महाराज, पण सुंदर अशी एक नर्तिका सापडली.
पण काय सुंदर अशी नर्तिका, जा पटकन, जा तिला राजवाड्यात घेऊन ये.
काय का हो
होय होय, जरा श्वास घ्या, श्वास घ्या, श्वास घ्या.
जा.
होय होय, तुम्ही खुश झालात मला माहिती आहे.
राजसेवक,
जरा श्वास घ्या, नाहीतर पळून जाईल.
काय सांगतोय मी, तिला पटकन राजवाड्यात घेऊन ये जा.
मामासाहेब, पटकन घेऊन या तिला.
इथून तिथून इथून आणतो
हा, तुम्ही जावा. सुंदर आहे महाराज, सुंदर.
स्टाईल मारून.
वा
काय नर्तिका म्हणाल महाराज.
वा,
वा, सुंदर अशी नर्तिका, वा.
काय तुझं नाव आहे? माझे नाव चालू आहे. मी एक नर्तिका आहे. काय?
राजसेवक,
चालू आणि एक नर्तिका आहे. महाराज जय या तरीला लागा.
हा हा.
राजसेवक, जय्यत तयारीला लागा मदिरा.
ए मधी हा.
मी ठीक आहे
मग कोण गाणार मधी?
राजसेवक, मी काय सांगितलं? जय्यत तयारीला लागा, बाईचं नाच गाणं झालं पाहिजे, मदिरा.
ए मधी रा.
महाराज, मधी राहिलोय बघा.
अरे हरा ए तू बघ मधी रा.
राजसेवक तू बघ.
तू बघ.
काय मी बघू?
तू बघ, मी नाही, तू बघ नाही.
राजसेवक कोण बघताय की मी बघू?
नाही, मी बघतो.
जा लवकर,
ठीक आहे मग.
आता लव कुठं करणार एवढ्या रात्री? नाही नको आता.
तुम्ही माझ्या बाजूलाच उभे राहा.
ए तू बघ, तू बघ.
राजसेवक या.
अरे एवढी हलवी कशाला? बोलायची नाही ना आता काय नाकात बघतो? ए तू बघ.
राजसेवक.
राजसेवक, बाईंचं नाच गाणं झालं पाहिजे, ते पण तुमच्या आवाजावर.
त्याचा आवाज बसलाय.
तुला विचारलं मी बसलाय की चांगला. तू कशाला बोलतो?
तू कशाला पितो? तू कशाला पितो?
तिथे उभा राहतो. राजसेवक, काय बोललो मी?
ए तू बघ.
बाईंचं ना.
तुला तर तू बघ.
राजसेवक,
आम्ही कशाला बोला, सगळ्यांचा आमच्यावर झाला.
राजसेवक, बाईंचं नाच गाणं झालं ते पाहिजे, ते पण तुमच्या आवाजावर.
अहो लई झाली वाटते मदिरा, लई झाली.
महाराज आमच्या
हा, तुमच्या आवाजावर. बाई नाचून नाचून दमल्या पाहिजे, पण तुमचं गाणं थांबलं नाही पाहिजे. राजसेवक,
मग पाय दुखले तर मी पाय चेपून देईन ताईंचे.
तुम्ही गाण्याला सुरुवात करा. राजसेवक तुम्ही इथे.
नाही, मी आता काय बोलणारच नाही. मी आपला चीप. आम्ही कशाला बोला, सगळ्यांचा आमच्यावर डोला.
हो
ए तू बघ.
बाई अशा पुढे या. काय नाव म्हणाला?
हो
हा टाकील तुमच्याकडे वाजून.
ए काय वालूचा धंदा आहे का माझा?
हो. बाई तयार आहात?
बाई, अरे बाई तयार आहे, तू तयार आहेस का?
तू वरून
राजसेवक गाण्याला सुरुवात करा.
हो.
ए बाबा,
बाई, बाई मध्ये या. तयार आहात?
अरे बाई तयार आहे, हरामखोर तू तयार आहेस का?
ए तू रेडा आहेस का?
काय सांगतोय मी त्याला?
नाही असं
बाई तयार आहे.
हो
ए असं नको विचार, तू रेडी आहेस का विचार. असं ह्याला विचार, परत एकदा विचार.
हो.
हा बाई घाबरू नका, या पुढे या.
बाई. हो.
तुम्हाला नाही मारत बाई.
सूर
गणपती सूर निरागस सूर निरागस गणपती सूर निरागस.
अरे हातात खोल. काय आमच्या गाण्यावर बाई नाचणार आहे. सूर आणि राग. काय बाबा तुला काय सांगितलं? बाईचं नाच गाणं झालं पाहिजे.
हो, पण सुरुवात
सूर नाही काय?
गाण्यानेच करतात गणपतीच्या.
पूजेची सुरुवात इथून.
मग
अरे पूजा नाही करायची.
मग आरती करायची आहे.
त्या सेवक तुम्हाला समजताय
नाही नाही, आता मी घेणार झालो, मी विसरलो.
काय बोलताय? सुंदर असं गाणं करायचं.
घेतो घेतो घेतो. हो तयार बाई?
बाई तयार आहे, तुम्ही तयार आहेत का?
हो, तयार आहे मी.
हो
बाई तुम्ही पुढे या.
हो.
हा बोला गाणं.
पिकलंय डाळिंबा माझ्या ओठात, पिकलंय डाळिंबा माझ्या ओठात, नका नका धरू तुम्ही मऊ मऊ हात, नका नका धरू तुम्ही मऊ मऊ हात. पिकलंय डाळिंबा माझ्या ओठात, पिकलंय डाळिंबा माझ्या ओठात, नका नका धरू तुम्ही मऊ मऊ हातात, नका धरू तुम्ही मऊ मऊ हातात. पिकलंय डाळिंबा माझ्या ओठात, पिकलंय डाळिंबा माझ्या ओठात, नका नका धरू तुम्ही मऊ मऊ हात, नका नका धरू तुम्ही मऊ मऊ हात.
हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदे.
अरे
कोण आणि काय करायचं?
राजसेवक, कोण आहेस तू?
त्यांची कन्या पद्मावती आहे.
कोण? हरामखोर प्रधानजीची कन्या बरी सापडली या वाघाच्या जबड्यातून. तुला आता कोण होतं ते पण हो, हे तुझे सुंदर रूप पाहून मी मोहून गेलोय. आधी हरामखोर तुझ्या बापाचा काटा काढणार, मग तुला माझी पट्ट राणी करणार.
तुम्ही काटेवाले आहात?
ये ये माझ्या मुठीत ये. ये. काय तुझे काळे काळे केस, काय तुझे गोरे गोरे गाल.
हो. हो. I love you.
महामंत्री काय करताय हे?
ते मिस्टर घेत आहे.
राजसेवक, चल चल माझ्या सोबत चल.
मी काय म्हणतो, तुम्ही पोरगे होता. तुम्ही नेमान.
कोण? काल भैरव बरे सापडला.
किरीस आहे तो.
चंद्रसेन महाराजांना युद्धात पराभूत केले, मग स्वतःला वीर समजू नका, नाही त्या तलवारी जिभा छाटून टाकेल.
अरे कोण पाणी चिपटतो तेच पाहतो.
काल भैरव, त्या बुरक्यामध्ये कोण आहे? कोण? युवराज बरे सापडलात. हरामखोरांनो, तुझ्यात असेल सामर्थ्य तर व्हा युद्धास तयार.
ठीक आहे, मग वेळ कशाला?